आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 10 मधून शिवसेना शिंदे गटातर्फे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे हे निवडणुकीची तयारी करीत आहेत. आज अरुण घुगे यांच्याशी आपण सखोल चर्चा करणार आहे. भाऊ, तुमचं सर्वप्रथम सार्थक न्यूज मध्ये खूप खूप स्वागत. आगामी नाशिक महापालिकेसाठी आपली कशा प्रकारे तयारी असणार आहे?
जय महाराष्ट्र भाऊ. खरं तर आत्ताच मी मागच्या हप्त्यामध्ये जे काही पत्रक वाटलं आणि माझी जे घराघरात जाऊन जो परिचय मी सांगत होतो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की लोकांची जी प्रतिमा होती, कारण एक कामगार माणूस जेव्हा पुढे येतोय, आज माझे 22 कंपनींमध्ये काम चालू असल्यामुळे सगळ्या कामगारांचे माझे असे कौटुंबिक संबंध होते. कौटुंबिक संबंध असल्यामुळे ज्या अर्थाने ते लोक रिस्पॉन्स करत होते, मी स्वतःसुद्धा भारून जात होतो काही ठिकाणी की एक छोटासा गरीब कुटुंबातला पोरगा आज इलेक्शनला उभा आहे आणि त्याला आपण साथ दिली पाहिजे असं त्यांच्या उत्साहातून दिसत होतं. ऑप्शन करणं असो, महिला असो, नाही नाही भाऊ तुमच्यासारख्या माणसांनी राजकारणात आलं पाहिजे, आम्ही तुम्हाला नक्कीच सपोर्ट करू. मी कोणत्याही गोष्टीचे बडेजाव न करता मी 1 to 1 मतदारांशी संवाद साधला भाऊ आणि प्रत्येक गोष्ट त्यांना समजून सांगितली की इलेक्शन मला का लढायचं आहे ते म्हणून. त्या अर्थाने कामगारांचे आशीर्वाद असो, माझी केलेली मेहनत असो, ह्या याच्याने मी आज 22 कंपन्यांमध्ये मॅनेजमेंटचं काम बघतो. त्याच्यानंतर माझा स्वतःचा एक कन्स्ट्रक्शन बिझनेस चालू केलेला आहे. आणि भाऊ बऱ्याचशा जणांना माहिती नाही, माझं 12 वर्षे कपड्याचं दुकान असल्यामुळे मला महिला, माझ्या भगिनी यांच्याशी खूप जवळीक माझ्या मिसेसचे माझे संबंध आले. त्याच्यामुळं प्रत्येक घरात मी जेव्हा गेलो ना तर त्यांनी एवढा उत्साह दाखवला आणि स्वतःहून त्या महिला त्या गल्लीमध्ये फिरायला, त्या सोसायटीमध्ये फिरायला माझ्याबरोबर आले. ते माणसं आले की त्यांनी नाही नाही अरुण भाऊ सारखा चांगला चेहरा आज राजकारणात उतरतोय आणि त्याला आपण पाठिंबा दिला पाहिजे असं कुठंतरी त्यांच्या डोळ्यातून दिसत होतं. म्हणून मला खरं कामगारांवरती आणि महिला सक्षमीकरणावरती खूप मोठं काम करायचं होतं.
आपल्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये खानदेश भागाचं जास्त वर्चस्व आहे आणि आपण नंदुरबार जिल्ह्याशी संबंधित आहात, त्याबद्दल काय सांगाल?
नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्याची माझा खूप निगडीत संबंध आहे, कारण माझा जन्मच तिथं झाला आहे. पण माझे वडील वारल्यानंतर माझं जे खरं बालपण आणि जे शिक्षण झालेलं आहे ते बागलाण तालुक्यात सटाण्याजवळ जे नामपूर म्हणून गाव आहे त्याच्याजवळ एक खेडं गाव आहे श्रीपूरवडे, तिथं झालेलं आहे. म्हणून तिकडच्या लोकांनी आमना गावना माणूस आहे आणि तो आज एवढा गरीब परिस्थितीमध्ये पुढे होणार आणि त्याला आपण पाठिंबा दिले पाहिजे या पद्धतीने ते लोक उत्साहपर्यंत बोलत होते आणि असं आपलं पण दिसत होतं त्याच्यामध्ये. त्याच्याने मला खूप अजून दुगण्या गतीने एनर्जी आली की नाही नाही आपण प्रभागासाठी काहीतरी करू शकतो. लोक आपली एवढे रिस्पेक्ट करतात, एवढं हे करतात, त्यांच्यासाठी आपण काम केलं पाहिजे असं मला वाटतं भाऊ.
भाऊ, आपण महिंद्रामध्ये मॅनेजर आहात आणि अनेक लोकांशी आपला संबंध पण येतो, त्याबद्दल काय सांगाल? आणि ते अनेक लोक आपल्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये राहतात.
महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचं तसं माझं एक कुटुंबच आहे भाऊ, कारण महिंद्रा कंपनीमध्ये मी वेटरपासून सुरुवात झालो आणि आज सर्व काही ज्या कंपन्यांचे हेड झालो त्याच्यामध्ये महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी हे प्रामुख्याने मी कुटुंब मानूनच चालतो. आज पण मी सकाळी 7 वाजता उठल्यावरती महिंद्रापासून सुरुवात करतो आणि ते महिंद्रा कंपनी म्हणजे माझ्यासाठी एक मंदिर आहे आणि त्या मंदिरातले जे भक्त आहे ते आज माझ्या पाठीशी भक्कमपणे कुटुंबासहित उभे.
भाऊ, बांधकाम व्यावसायिक म्हणून आपण अनेक नागरिकांना अल्प दरामध्ये घरं उपलब्ध करून दिले, त्याबद्दल काय सांगाल?
एकदम बरोबर आहे भाऊ, कारण माझं <clears throat> त्या ह्याच्यातून जी सुरुवात झालेली आहे ना त्याच्यामुळं मी त्या गरीब कुटुंबाला सहारा देण्याचं काम मी केलं. पैसे त्या कुटुंबानेच दिले भाऊ, हे नक्की, कोणी कोणाला पैसे देत नाही, पण एक सहारा जे वडीलकीची भावना त्यांच्या मनात माझ्याविषयी झालेली ते सर्व कुटुंब माझ्या समोर आहे. आणि आज मला लोकांना पैसे देऊन लोक आणावं लागतात, पण मला माझे नातेवाईक असो, माझे मित्र कंपनी असो, माझ्या कंपनीतले कामगार असो, ते असे गल्ली गल्लीत तुटून पडले. तुम्हाला दिसेलच काही काळामध्ये की लोकांना मग पैसे देऊन लोक मिळत नाही, पण माझ्याजवळ मी साधा फिरायला लागलो तरी 400-500 लोक माझ्याबरोबर फिरताय, याचा खूप आनंद मला वाटला.
भाऊ, तुम्ही शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर सातपूर विभागमध्ये पक्षवाढीसाठी चांगलं काम केलं, त्याचा फायदा उमेदवारीसाठी नक्की होणार, काय वाटतं?
त्याचा फायदा नक्कीच होणार भाऊ. आणि माझ्याबरोबर जोही पॅनल दिला ना तो पॅनल पूर्णपणे निवडून आणण्याची क्षमता माझ्यामध्ये आहे. मी असं अतिशयोक्ती बोलत नाही भाऊ, पण शिवसेनेमध्ये मी गेल्या 25 वर्षापासून काम करतोय. जरी आज शिवसेना शिंदे साहेब हे झाले, फक्त कुटुंब प्रमुख बदलले, पण शिवसेना आहे तिथंच आहे. धनुष्यबाण आमच्याजवळ आहे, पक्ष आमच्याजवळ आहे. त्याच्या जोरावरती काही गाजावाजा न करता, जसं शिंदे साहेबांकडून काही आदर्श मी शिकलोय की शून्यातून कसं निर्माण करायचं, मतदारांशी कसं तुम्ही जोडले पाहिजे. आता स्वतः साहेबांनी आमची मागच्या महिन्यामध्ये ट्रेनिंग पण घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही बऱ्याचशा गोष्टी शिकून, खरं तर फक्त इलेक्शन हे काही हाऊस म्हणून एवढी सोपी गोष्ट नसती. प्रत्येक कामगाराची अडचणी आणि त्यांच्या जबाबदारी सांभाळून आपल्याला ते काम करायचं आहे. नक्कीच पक्षवाढीसाठी तर मी काम केलंच आहे, पण आता प्रभागासाठी सुद्धा मला काम करायचं आहे.
भाऊ, प्रभाग क्रमांक 10 मधील सप्तशृंगी चौक आहे, जे मंदिरामध्ये पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता, तो प्रश्न तुम्ही कसा मिटवला?
अक्षरशः मी उपायुक्तांना धारेवर धरून, कारण जे पदावर लोक काही बोलत नव्हते तरी मी त्या गोष्टीचा खूप मोठा हे केला आणि त्यांना दाखवून दिलं की माझ्यामध्ये क्षमता आहे. त्यामुळे सप्तशृंगी मंदिराच्या त्या ज्या काही लेडीज आहे, ज्या काही माझ्या बहिणी आहे, त्यांनी खूप माझ्या पाठीशी असा भक्कमपणे साथ दिला. कारण पत्रक वाटायला मी गेलो तर पूर्ण लेडीज 50-100 लेडीज बाहेर येऊन ऑप्शन करत होत्या. तेव्हा मला वाटलं की खरोखर लोकांना जर काम केलं तर त्याची त्यांना जाणीव असती.
भाऊ, अजून निवडणूक लागणार आहे, पक्षाची उमेदवारी डिक्लेअर होणार आहे, तत्पूर्वी तुम्ही पत्रक वाटलं म्हणजे तुम्हाला हा प्रचाराला जास्त वेळ भेटला असं काही म्हणता येईल का?
नक्कीच भाऊ, कारण पक्ष हा कार्यकर्त्यापेक्षा नक्कीच मोठा असतो आणि पक्षाने जर माझ्यावरती जबाबदारी टाकली तर वेळेवर माझी धावपळ नको व्हायला, कारण प्रभाग खूप मोठा आहे, आज 46,000 मतदार आहे आणि त्या मतदारापर्यंत वेळेवर पोहोचलं गेलं नसतं, म्हणून मी ते पत्रक काढलंय. पक्षाने जी भूमिका मला दिली, जर पक्षाने विश्वास टाकला, शिंदे साहेबांनी विश्वास टाकला, माझ्या वरिष्ठांनी जर विश्वास टाकला तर नक्कीच मी याला इलेक्शनमध्ये लढण्यास पण तयार आहे, जिंकून येण्यास क्षमता आहे.
भाऊ, प्रभागाचा विकास कुठेतरी थांबलाय असं वाटतंय?
नक्कीच भाऊ, आता मी नगरसेवकांना बी दोष देणार नाही, कारण 3.5 वर्ष बिगर नगरसेवकांचं प्रभाग चालला, त्याच्यामुळं काही अडचणी नक्कीच आहे. पण माझ्याजवळ एक बिल्डर असल्यामुळं माझ्याजवळ सगळा आपल्या प्रभागाचा प्लॅन रेडी आणि SI सारखे हॉस्पिटल, या महानगरपालिका आपली सातपूर महानगरपालिका एवढी मोठी असताना सिव्हिल हॉस्पिटलसारखं हॉस्पिटल इथे खूप सुविधा करण्यासारखं, खूप काम करण्यासारखं चान्स आहे भाऊ.
येणाऱ्या नाशिक महापालिकेसाठी आपण कशी रणनीती तयार केली? आता मतदार याद्या पण बाहेर आलेल्या आहेत, त्याच्याविषयी काय सांगाल, कसं काम चालू आहे?
आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पहिले तर मी मतदारांशी भेटीगाठी घेऊन माझा स्वतःचा सर्वे करून घेतला की मी त्या लायक आहे का नाही. नगरसेवक पद एवढं सोपं नसतं, कुटुंब प्रमुखाचं काम असतं. पण जेव्हा लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला त्याच्यानंतर मी आता 8 दिवसापासून माझे जे सहकारी आणि मी याद्यांवरती काम करतोय. त्या याद्यांवरती काम झाल्यानंतर इलेक्शन कधी लागो, आज लागो उद्या लागो, पण आपली तयारी आपण पूर्णपणे करून ठेवायची अशी माझी.
प्रभागामध्ये वाहतुकीचा फार मोठा प्रश्न आहे.
वाहतुकीचा प्रश्न खरोखर मोठा आहे भाऊ, कारण काय झालेलं आहे, रस्ते छोटे झाले आणि ट्रॉफिक जास्त वाढली, कारण पब्लिकची क्षमता होती ते आज 4 पटीने वाढली, पण त्याच्यावरती जे काम झालं पाहिजे होतं ते झालं नाही. ती दुखांतिका आहे सातपूरकरांसाठी. कारण सातपूर जे आहे काय सातपूर एरिया इथून सगळ्यात जास्त महानगरपालिकेला निधी हा सातपूरमधून जातो, कारण 2 इंडस्ट्री जोडलेला हा भाग असल्यामुळे आपला निधी जातो, पण त्याचा निधी उपयोग खऱ्या प्रकारे झाला नाही याची आपल्याला हे आहे, कारण त्याची जाणीव असल्यामुळेच मी या गोष्टीवर नक्कीच काम करणार आहे.
अरुण घुगे हा सक्षम चेहरा म्हणून आगामी निवडणुकीत दिसेल?
अरुण घुगे हा सक्षम चेहरा दिसेलच, पण एक गोरगरिबांचा माणूस पुढे नक्कीच दिसेल भाऊ.
निवडणुकीसाठी तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
मी त्यांना एकच जनतेला आव्हान करतो की एक सुशिक्षित चेहरा तुमच्यासमोर आलेला आहे, काहीतरी काम करणारा व्यक्ती आहे. आज आपल्या मुलांचे शिक्षणावरती तर काम करूच आपण, पण त्या नोकरी देण्याचं सुद्धा काम मी करू शकतो. आणि महिला सुरक्षेवरती मला खूप मोठं काम करायचं आहे, कारण आपण बघतो की महिला सुरक्षित नाही आहे भाऊ. आपल्या मागेही आपल्या मुलाखतीत मी बोललो होतो की आपल्या मुली क्लासला जाणं अशक्य होतं आहे, त्या गोष्टीवरती मला खूप मोठं काम करायचं आहे.
प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत. महिलांच्या सुरक्षेसाठी अरुण घुगे यांना आगामी काळामध्ये काम करायचे आहे असा त्यांचा मानस आहे. सार्थक न्यूजसाठी मी yogesh ghuge, सातपूर, नाशिक. धन्यवाद.